नाही. वेदात उपनिषदात म्हटल्याप्रमाणे आपण सर्वजण जर एकाच ब्रह्मतत्वातून निर्माण झालेलो आहोत आणि शेवटी त्यातच विलय पावणार आहोत, तर मग हा भेदाभेद कशासाठी? अवघी एकाचीच वीण तेथे कैसे भिन्ना भिन्न. कबीर म्हणतो, ब्राह्मण वेगळा असावा असं जर ईश्वराला वाटलं असतं तर त्यानं त्याला जानवं लेवून आणि मुंडन करूनच खाली नसतं का पाठवलं? आणि मुसलमान वेगळा असावा असं जर त्याला वाटलं असतं तर त्यानं त्याला सुनता करूनच जन्माला नसतं का घातलं?
कबीराचं नाव घेऊ नका. त्याला ना जात ना धर्म. रस्त्याच्या कडेला वाढलेले अनावर सवलात ती.
मग ज्ञानदेवांचा दाखला देऊ?
नको, संन्याशाचं पोर ते.
आश्चर्य आहे. ज्ञानदेवांना आणि त्यांच्या भावंडांना बहिष्कृत न करण्याच्या बदल्यात तुम्ही त्यांच्या मातापित्यांना जलसमाधी घ्यायला लावलीत आणि तरीही त्यांच्यावरचा संन्यासाचा पोर हा बट्टा जात नाही. बर, मग पैठणचे एकनाथ महाराज?
नको.
तुम्हाला वेद नको, अद्वैत तत्वज्ञान नको, वारकरी परंपरा नको, मग तुम्हाला हवाय तरी काय? अहो, जिथे अंधार होता तिथे दिवे लावण्याचा आम्हाला अधिकार नाही असं तुम्ही म्हणता, तर मग तुम्ही दिवे लावायचे.
आम्ही काय करावं हे तुम्ही सांगू नका.
ज्ञान मिळवण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे. ब्राह्मण, क्षत्रिय, शूद्र, वैश्य, चांडाळा आहे अधिकार.
बोलतोय काय हा?
बाळे, नारी, नर आदी करोनी वेश्याही.
वेश्याही?
हो, वेश्याही.